ओम शांती. आज आहे 23/12/25. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, जो संकल्प ईश्वरीय सेवा अर्थ चालतो त्याला शुद्ध संकल्प किंवा निरसंकल्पच म्हणणार, व्यर्थ नाही. प्रश्न, विकर्मापासून वाचण्याकरिता असे कोणते कर्तव्य पालन करत असताना देखील अनासक्त राहायचे आहे? उत्तर, मित्रसंबंधीची सेवा भले करा, परंतु अलौकिक ईश्वरीय दृष्टीने ठेवून करा. त्यामध्ये मोहाची रग असता कामा नये. जर कोणत्या विकारी नात्यापासून एक संकल्प जरी चालला तर ते विकर्म बनते. म्हणून अनासक्त होऊन कर्तव्य पालन करा. जितके शक्य असेल तितके देही अभिमानी होऊन राहण्याचा पुरुषार्थ करा. ओम शांती. बाबा म्हणतात, आज तुम्हा मुलांना संकल्प, विकल्प, निरसंकल्प अथवा कर्म, अकर्म आणि विकर्मावर समजावून सांगत आहे. जोपर्यंत तुम्ही इथे आहात तोपर्यंत तुमचे संकल्प जरूर चालणार. संकल्प धारण केल्याशिवाय कोणताही मनुष्य एक क्षण पण राहू शकत नाही. आता हे संकल्प इथेही चालणार, सतयुगामध्ये पण चालणार आणि अज्ञान काळामध्ये सुद्धा चालणार. बाबा म्हणतात, परंतु ज्ञानामध्ये आल्यामुळे संकल्प संकल्प नाही, कारण की तुम्ही ईश्वरीय सेवेमध्ये निमित्त बनला आहात. तर मग यज्ञाप्रती जो संकल्प चालतो तो संकल्प संकल्प नाही, तर ते निरसंकल्पच आहे. बाकी जे फालतू संकल्प चालतात, अर्थात कलयुगी संसार आणि कलयुगी मित्र संबंधीच्या प्रती चालतात, ते विकल्प म्हटले जातात, ज्यामुळेच विकर्म बनतात आणि विकर्मापासून दुःख प्राप्त होत असते. बाकी जे यज्ञाप्रती ईश्वरीय किंवा ईश्वरीय सेवाप्रती संकल्प चालतो म्हणजेच निरसंकल्प होऊन जातो. शुद्ध संकल्प सेवाप्रती भले चालावेत. बघा, बाबा इथे बसले आहेत तुम्हा मुलांचा सांभाळ करण्यासाठी, त्याद्वारे सेवा करण्यासाठी मम्मा बाबांचे संकल्प जरूर चालतात, परंतु हे संकल्प संकल्प नाहीत, यामुळे काही विकर्म नाही बनत. परंतु जर कोणाचा विकारी संबंधाप्रती संकल्प चालत आहे तर त्यांचे विकर्म अवश्यच बनून जात असते.
बाबा तुम्हा मुलांना म्हणतात की मित्र संबंधीची सर्व्हिस भले करा, परंतु अलौकिक ईश्वरीय दृष्टीने, पण त्यामध्ये मोहाची रग जाता कामा नये. अनासक्त होऊन आपल्या कर्तव्याचे पालन करायचे आहे. परंतु जे कोणी इथे असूनसुद्धा, कर्मसंबंधामध्ये असूनसुद्धा त्यांना चुकतू करू शकत नाही, तरी पण त्यांना बाबांचा हात सोडायचा नाही आहे, हात पकडायचा आहे, तर काही ना काही पद प्राप्त होऊ शकतात. आता तर हे प्रत्येकजण जाणत आहे की माझ्यामध्ये कोणता विकार आहे. जर कोणामध्ये एक सुद्धा विकार असला तर ते देह अभिमानी जरूर आहे. त्यांच्यामध्ये विकारच नाही, ते असतीलच देही अभिमानी. कोणामध्ये कुठलाही विकार असला तर ते सजा जरूर भोगतील आणि जे विकाररहित आहेत ते सजेपासून मुक्त होऊन जातील. जसे की बघा, कोणी कोणी मुलं आहेत ज्यामध्ये न काम आहे, न क्रोध आहे, न लोभ आहे, न मोह आहे. ते सर्व्हिस खूप चांगल्या पद्धतीने करू शकतील. आता त्यांची खूप ज्ञानविज्ञानमय अवस्था आहे. ते तर तुम्ही सर्वजण वोट देणार. आता तर जसे मी जाणत आहे तसे तर तुम्ही मुलेसुद्धा जाणत आहात. ज्यांच्यामध्ये दोष असेल त्यांना सर्वजण त्या पद्धतीने वोट देणार. आता हा निश्चय करा की कोणामध्ये विकार आहे ते सर्व्हिस करू शकणार नाही. जे विकार प्रूफ आहे ते सर्व्हिस करून दुसऱ्यांना आप समान बनवू शकतील. त्यामुळे विकारांवर पूर्णपणे विजय पाहिजे. ईश्वर अर्थ संकल्पांना निरसंकल्प म्हणू शकता. वास्तवामध्ये निरसंकल्प त्याला म्हणू शकतो जो संकल्प चालणारही नाही. दुःखासुखापासून न्यारा होऊन जाईल. ते तर अंतामध्ये जेव्हा तुम्ही हिसाब किताब चुकतू करून जाणार आहात, तिथे सुख दुःखापासून न्यारी अवस्था असते. त्यामध्ये तेव्हा कोणताही संकल्प चालत नाही. त्यावेळेस कर्म अकर्म दोन्हीपासून परे अकर्मी अवस्थेमध्ये राहता.
बाबा म्हणतात, जे स्वतःला नाही जाणत, समजू शकत नाही समजू शकत तर ते मम्मा बाबांना विचारू शकता, कारण की तुम्ही तर त्यांचे वारीस आहात, तर ते सांगू शकतील. निरसंकल्प अवस्थेमध्ये राहिल्याने तुम्ही स्वतःवर तर काय कोणत्याही विकारीचे विकर्मांना दाबू शकता. कोणीही कामी पुरुष तुमच्या समोर आला तर त्यांचे विकारी संकल्प नाही चालू शकत. जसे की देवतांच्या समोर गेल्याने शांत होऊन जातात, त्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा गुप्त रूपामध्ये देवताए आहात. तुमच्या पुढे सुद्धा कुठल्याही विकाराचा संकल्प चालू शकत नाही. असे खूप कामी पुरुष आहेत ज्यांचे काही संकल्प पण चालले तरीही वार नाही करू शकणार, जर तुम्ही योगयुक्त होऊन उभे राहिलात तर. बाबा म्हणतात, बघा मुलांनो, तुम्ही इथे आला आहात परमात्म्याला विकारांची आहुती देण्यासाठी, परंतु काही जणांनी कायद्याप्रमाणे आहुती नाही दिली आहे, त्यांचा योग परमात्म्याशी लागलेला नाही आहे. संपूर्ण दिवसभर बुद्धियोग भटकत राहतो, अर्थात देही अभिमानी नाही बनले आहे. देहभानामुळे कोणाच्या स्वभावात येतात, त्यामुळे परमात्म्याशी प्रीत निभावू शकत नाही. अर्थात परमात्मा अर्थ सर्व्हिस करण्याचे अधिकारी नाही बनू शकत. जे परमात्मापासून सर्व्हिस घेऊन मग सर्व्हिस करतात, अर्थात पतितांना पावन बनवतात, ते माझे सत्य स्वरूपातील खरे पक्के मुले आहेत. त्यांना खूप भारी पद मिळत असते. बाबा म्हणतात, गॉड आहे सुपर सोल. जोपर्यंत हे पूर्ण समजले नाहीत तोपर्यंत परमात्मा प्राप्ती प्रती लव जागृत होणार नाही, ती खुशी नाही येणार. कारण पहिले बाबांना जाणणार तेव्हा तर ॲक्युपेशनला जाणणार, खुशी येणार. गॉड तर एव्हर हॅप्पी आनंद स्वरूप आहे, त्यांची आपण मुले आहोत तर ती खुशी यायला हवी. त्या प्रकारची गुदगुली का येत नाही? I am a son of God, I am a ever happy master God.
ती खुशी येत नाही याचा अर्थ स्वतःला सन म्हणजे मुलगा समजत नाही. God is ever happy but I am not happy. कारण की पित्याला जाणत नाही, गोष्ट तर सोपी आहे ना. अच्छा, बाबा म्हणतात गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. बाबा म्हणतात कोणतेही उलटे काम लपून करायचे नाही. बापदादांपासून कोणतीही गोष्ट लपवायची नाही. अतिशय सावध राहायचे आहे. दुसरा, स्टुडंट शोज मास्टर. जे शिकला आहात ते इतरांना शिकवायचे आहे. एव्हर हॅपी गॉडची मुले आहोत ह्या स्मृतीमध्ये अपार आनंदामध्ये राहायचे आहे. वरदान, विकाररूपी सापांना देखील शय्या बनवणारे विष्णू समान सदा विजयी निश्चिंत भव. विस्तार, विष्णूची जी शेषशय्या दाखवतात ती तुम्हा विजयी मुलांचा सहजयोगी जीवनाचे यादगार आहे. सहजयोगाद्वारे विकाररूपी साप देखील अधीन होतात. जी मुले विकाररूपी सापांवर विजय प्राप्त करून त्यांना आरामदायी शय्या बनवतात ते सदा विष्णू समान हर्षित आणि निश्चिंत राहतात. तर नेहमी हे चित्र आपल्यासमोर बघा की मी विकारांना अधीन केलेला अधिकारी आहे. आत्मा सदैव आरामदायी स्थितीमध्ये निश्चिंत आहे. आजचं बोधवाक्य, बालक सो मालिकपणाच्या बॅलन्सद्वारे प्लॅनला प्रॅक्टिकलमध्ये आणा. बालक सो मालिकपणाच्या बॅलन्सद्वारे प्लॅनला प्रॅक्टिकलमध्ये आणा. अच्छा, ओम शांती.